भरलेली कारली बनवतोय. वाटणासाठी मसाले भाजून घेतोय सगळं. जिरं, धने, बडीशेप, शेंगदाणे, खोबरं, लसूण, मिरची.
काय करतेस?
धुवून घेते कारली आता आणि मग थोडंसं पाणी टाकून आम्ही उकडणार आहोत कारली. दूध आहे घरी? फ्रीजमध्ये.
हा, मी पण तेच म्हणजे अशी का का करते, अशी अशी चिरायची.
आधी उकडून मग त्यातल्या बिया काढू हो, असं माझं म्हणणं. हम्म. दोन दोन भाग करतेस कारल्याचे?
हा, कारली काय गावठी आहेत का? हा बघ केवढूस आहे बारीक.
हम्म, गावठी गावठी आहेत.
हम्म, गावठी आहेत. त्याला चव चांगली असते. हे काय शेंगदाणे भाजून घेते.
शेंगदाणे भाजून घेते आपण. सुके मसाले सगळे बारीक करते खलबत्त्यात.
याला पाणी नको काय वाटायला.
नाही, सुकच वाटायचे
मिरच्या, खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटून आल्या ह्याच्यात भरणार कारल्यात.
कारल्यांमध्ये.
आता मीठ टाकलं, मीठ
जाडं मीठ
जाडं मीठ टाकलं.
एक उकळी काढून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात.
त्याच्यात ना त्यांचे कपडे कधी मारून देणार.
घ्यायची, शिजवून घ्यायची एक उकळी काढून
नाही घेतली.
घ्यायची. एक उकळी काढून म्हणजे ती नरम होतील थोडी,
आणि पटकन शिजतील नंतर.
पटकन शिजतील. मीठ जरासं मीठ शीतल मीठ दे.
मीठ
मीठ टाकायचं जरा, म्हणजे त्याला चव येते, कारल्याना लागेल मीठ.
बस बस.
आई झालं चांगलं बारीक, बस झालं. काढ आता, काढ आई.
आता काय वाटायचंय?
शेंगदाणे.
त्यात भरायला जाडच पाहिजे.
बरोबर झाले आता, काढ.
काढलं.
आता शेंगदाणे वाटायचेत ना,
हो. आणि शेंगदाणे. आता शेंगदाणे वाटते,
त्याच्यातच टाकणार.
कारल्यात टाकायचे.
थोडीशी हळद टाकून घ्यायची, कलर येतो चांगला.
आले उकळी चांगली, आता काढणार काय?
हो, शिजली नाही, थोडीशी शिजू दे अजून.
पाट्यावर वाटून घेतलेले हे आहे शेंगदाण्याचं कूट.
हा हा,
ह्याच्यामध्ये घेतले आपण खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण. आणि हे आहे सुके मसाले, धने, बडीशेप आणि जिरं.
सुके मसाले.
शिजलीत कारली,
ते खाली उतर तसं तवा तापल.
तुम्ही भरून घ्या आणि बिया काढून देतो कारली.
हा चालेल.
या काढून घेऊया त्याच्यात मसाले भरण्यासाठी.
हा मसाला तयार होतोय ना?
हा.
काय काय मसाले आहेत सांग.
हळद, तिखट बेडगी,
कांदा लसूण मसाला,
कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. कारली उकडताना पण थोडस टाकलंय म्हणून आता कमी टाकलंय. आता मिक्स करून घ्यायचं सगळं मसाला टाकल्यावर.
थोडंसं तेल अंदाज
अशी बेडगी मिरचीचं तिखट टाकला, आता हा तिखटवाला तिखट,
अजून काय आता ह्याच्यात टाकणार आहे?
तेल मिळून येण्यासाठी.
तेल थोडासा मिळून.
जायचं ते.
मिक्स चांगला होईल आहे ना, मिळून येईल मसाला.
हा, आता मिळून येईल मसाला थोडासा तेल टाकल्यावर.
नाही नाही, मी रायगडला कोण जातोय?
तिला मैत्रिणीला बोलली का तुझा पुढं मी येतो.
आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. एक राहिला काय त्याच्यात?
हो, थांब थांबा थांबा, हाय मसाला याच्यावर.
नाही काय भरायला?
घे शुभम, तुला नको.
कोणी काहीच नाही दुसरं टाकलं ना, फक्त कढीपत्ता.
फक्त कढीपत्ता, जिरं वगैरे ह्याच्यात वाटणामध्ये घेतलेला ना.
परत कधी परत ना जरा. जरा बघा, झाकण मारायचं वरनं आणि पलटून घ्यायची त्यांना शेकवायला.
दुसऱ्या बाजूनी शेकवायला. ती काय उकडलेली आहेत त्यामुळे लगेच शिजतात आहे ना. मसाला पण आपण भाजून घेतलेला.
तर कारली उकळून घ्यायची.
आता बघ कसा दिसतो तो.
तिकडे नको, तिकडे तिकडे गेलो.
हम्म.
नाही.
काकी घ्या.
खाल्ली नाही अजून.
गावरान.
मस्त आले.
चांगली झाले, बरोबर झाले ना मीठ बीठ?
एकदम मस्त.
मस्त झाले खरोखर,
झालंय.
मीठ एकदम बरोबर झाले काय?
एकदम बरोबर.
कोण आलाय बघा बघा बघा, इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
बाबू आला.
बाबू, शाळा सुटली तुझी?
सुटली.
काय घेतलं आज शाळेत?
खातो.
भातू होता? काय होतं तुला खायला दिलेलं?
त्याच्या दिलं होता.
काय काहीतरी दिलं होतं.
अरे एका.
आम्ही बोलतोय ना बस.
नीट.
या सगळ्यांनी खायला
या तिकडे खायला.
आणि व्हिडिओला लाईक करा
लाईक करा,
सबस्क्राईब करा.
लाईक करा,
आणि शेअर करा.
ते करा.
तुझं नाव काय?
पाल पाल कदम.
का बाबू साबू?
बाबू.
ते काय बोलतात?